बघूया काय करतात ते. खास बोवाळसाठी स्पेशल आहेत गावदेवी क्रीडा मंडळाकडून. आणि बघूया आणि त्यांची उत्कृष्टरित्या पकड झाली आहे. चला वेताळेश्वर मेंदडी कोंड तरी चला, आपला समोरचा संघ उपस्थित झाला आहे.
मोरला काय
भाकुमाता क्रीडा मंडळ तरी चला, वेताळेश्वर क्रीडा मंडळ हा संघ वेळेवर उपस्थित राहिला आहे.
भरपूर उतरलं मी.
आणि उत्कृष्ट असा पकडेचा नजारा बघूया. आणि मला वाटते त्याने विराजने फायवर्ड केला आहे श्रीराम तुरुंबाडी या संघाच्या खेळाडूला आणि उत्कृष्ट पकड केल्या पुन्हा. आणि स्मरण पुन्हा चढायला गेला आदेश, 2 नंबर जर्सी परिधान केलेला आदेश. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आमच्या पंचक्रोशीत एक उत्कृष्ट दिनदर्शक महेश बाळकृष्ण पाटील यांच्याकडून गावदेवी क्रीडा मंडळ खरसई मुंबई यांच्यासाठी 1001 रुपयाचं देणगी दिली आहे. धन्यवाद पाटील साहेब.
आता लागला आहे. अरे देते
चला भावकोमाता आपल्याला शेवटची 3 मिनिटं देण्यात येत आहे,
त्यांची टीम वेगळी आहे ना.
कारण की आम्ही तुम्हाला खूप सहकार्य करत आहोत. काही ठिकाणी समोरचा संघ आपली वाट बघत आहे.
कोण आहे ते? आमच्या हुकूमत आहे.
चला मला वाटते स्टेजच्या समोर कोणी उभं राहू नये प्रेक्षकांनी. बघूया दैवत, सगळ्यांचा आवडीचा खेळाडू दैवत धुमाल. बघूया बघूया दैवत धुमाल आणि त्यांची उत्कृष्टरित्या पकड झाली आहे दैवत धुमाल.
हॅलो, हा बसून आपले लागले ना
पुन्हा चढ्यावर गेलेले श्रीराम तुरुंबाडचे
तर गावदेवी चालू आहे. आता आले आपले उभे करतो करतो. तिकडे जायचं रे पण तेच कसं व्हायचं?
पुन्हा चढ्यावर गेलेले गावदेवी क्रीडा मंडळाचे. बघूया. चला बाकुमाता क्रीडा मंडळ शेवटचे आपल्याला 2 मिनिटं देण्यात येत आहे. आपण जर नाही आला तर फ्री सामना आम्ही.
पहिला
हॅलो, भावको माता क्रीडा मंडळ भास्कर कांबळे, भास्कर कांबळे आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी वेताळेश्वर उपस्थिताची नोंद घ्यायची आहे.
पाय
वारंवार तुम्हाला सूचना दिली जाते. भास्कर कांबळे, भावको माता मेंदडी.
तुलाच बेस्ट भेटले.
आजचा पहिला
इकडे रेड आहे
पुन्हा चढ्यावर आलेले सिद्धार्थ, गावदेवी क्रीडा मंडळ मेंदडी कोणचे सिद्धार्थ.
राहुलला बघतो लाईव्ह आहे ना.
बघूया विचारपूर्वक अशी त्यांची चढाई.
राहुलला माईकवर बोलायचं मी. राहुल अरुण पेनवी, अरुण पेनवीचे सुपुत्र राहुल पेनवी ते कुठे असते त्यांनी लाईनच्या जागी जाऊन थांब.
आणि पुन्हा श्रीराम वडवलीचे 5 नंबरचे जर्सी परिधान केलेले, बघूया एक उत्कृष्ट उंचीचे, बघूया बघूया काय करतात ते चढाई. चला शेवटचा एक मिनिट देण्यात येते. भाकवत क्रीडा मंडळ मेंदडी कोण.
हे कर जॉकेट काय कुठं घालून चाललो? कुठलं कुठं छापलेलं बाहेर ज्यावेळी पण तुझ्या मला वाटतं केलेला जातो तुला पोरींचं आम्ही नाही घेत. हे लवडे हे हे बोलत तो
चला भागवत क्रीडा मंडळ आपल्याला खूप सारा आपला वेताळेश्वर संघ वाट बघत आहे. चला चला वेताळेश्वर मेंदडी भावकोता मेंदडी कोण आपल्याला वारंवार पुकार देत आहेत. आमच्या क्रीडानगरीमध्ये एक या पंचक्रोशीतले उत्कृष्ट फोटोग्राफर प्रल्हाद भगत मेंदडी गावचे अव्वल फोटोग्राफर प्रल्हाद भगत कुठे असेल तर आमच्या यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे.
आवल रे आवल काय रे हे अक्षय त्या राहुल काय तो बघे ना पण जगदीशला फोन लाव.
जाते लाईव्ह.
तसेच ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपताच गावदेवी आदिवासी मेंदडी कोंड वर्सेस श्री हनुमान खरसई ब आपला आला पहिला पुकार.
आवड्या पहिला कोण लागतोय
उत्कृष्ट अशी चढाई स्मरण कांबळे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की हा उत्कृष्ट खेळाडू आहे गावदेवी क्रीडा मंडळ मेंदडी कोंड मधून. पुन्हा एक श्रीराम तुरुंबाडी याचा हुकमी एक्का.
अरे तू राहुलला पाठव इथं. लाईव्ह आहे, लवकर पाठव. भोसडीचा स्टार्ट.
तसेच आमच्या गावचे पाचपाचे हरिचंद्र मस्कर यांचा आम्ही एक छोट्याखानी सत्कार करीत आहोत.
जाम जर.
तर त्यांचे सत्कार करतील आमच्या गावचे आमच्या मंडळाचे हितचिंतक सचिन सिटकर यांच्या हस्ते आमच्या गावचे पाच पाटील हरिश्चंद्र मस्कर यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करीत आहोत.
हॅलो. नाही अजून उतरलो ना आत्ताशी. हो.
धन्यवाद.
हो. नाही, आकाश नाही वाटत. नाही.
काय झालं रे?
लाईव्ह.
एअरटेलचा सिम कोणाचा आहे? व्हिडिओ चालू आहे ना तुझी? ही मॅच होते मग करतात. एअरटेलचा सिम कोणाचा आहे? <clears throat> जिओला लय होतं रे, जिओ लोका खराब करतं. एअरटेलला एकदाच एक पॅक मारला का कामावर.
बबलूचा पण नाही ना?
दे माझा फोन दे, माझा व्हिडिओ चालू.
कवर कोणाचा? त्याचाच आहे रे, 7,000 बोलतोय.
काय
चला, मला वाटतं तुम्हाला आम्ही खूप सारा पुकार दिला आहे.
राजा तोडशील तो हात.
नाही, शेवटचा
कडक आहे हे कटावर
संघाने यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. तरी आमचे गावचे आणि गावचे माजी अध्यक्ष तुकारामजी मांदाडकर कुठे असेल त्यांनी आमच्या यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केली आहे.
पोरीची टी शर्ट घेतले. आयटम झाला. खाली
धन्यवाद साहेब. बघा चढाईवर गेलेले चला, खूप छान असा बोनस करण्याचा प्रयत्न सुभाष सुधार धुमाल यांचा.
लागेल
बघूया, थर्ड रेड साठी आले श्रीराम क्रीडा मंडळचे एक हुकमी एक्का, ज्यांची थर्ड रेड मध्ये अतिशय चांगली अशी ख्याती आहे. बघूया,
प्रजत नाही केले,
आणि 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 त्यांनी खूप चांगला असा त्यांचा प्रयत्न, पण त्यांची उत्कृष्टरित्या पकड झाली आहे.
प्रजत का नाही केले? प्रजत हे कावाला बघ
आपण एक साईडला उभे राहावे, कारण की व्यासपीठावरील पाहुण्यांना मॅचचा आनंद लुटता येत नाहीये.
हा किटलाही तो
एवढी बंटी हलवायची व्हिडिओ
नवीन नाही दिलेला त्याला, दिलेला तो तो बोलते मला नको, तो नाही आवडे त्याला का नाही.
मला वाटते तुल्यबुल्य सामना आता सुरुवात होत आहे आणि या ग्राउंडवर मागच्या 3 वर्ष सतत ज्यांनी फायनल मारले ते वेताळेश्वर क्रीडा मंडळ मेंदडी कोंड. बघूया आता त्यांची लढत भावकोता क्रीडा मंडळ मेंदडी कोंड या संघाचा होत आहे. उत्कृष्ट खेळाडू आहे आकाश खरगावकर यांचा, खरंच गुणी खेळाडू आहे. आमच्या मंडळाकडून त्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तो दुकान केले
दया.
यापुढील होणारा सामना गावदेवी आदिवासी मेंदडी कोंड वर्सेस श्री हनुमान खरसई ब.
काय
खुश खबर, खुश खबर.
काम करावं
हे पण नाही केले अगं हात मारला.
तसेच आमचे गावचे माजी अध्यक्ष मान्य श्री कानू माधू शितकर यांचं आम्ही सत्कार करत आहे. तर सत्काराच्या स्वरूपात शाल आणि स्वीपर, तसेच सत्कार आमच्या मंडळाचे कर्णधार नामदेवजी म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आमच्या गावचे माजी अध्यक्ष माधू शितकर, कानू माधू शितकर यांचा, तसेच आमचे गावचे माजी अध्यक्ष तुकाराम मांदाडकर यांचा, तुकाराम पद्माकर मांदाडकर यांचा सत्कार आमच्या मंडळाचे उपकर्णधार नरेंद्रजी शितकर यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
5 मिनिटं
धन्यवाद साहेब, आपण आमच्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. चला, यापुढे होणारा सामना गावदेवी आदिवासी मेंदडी कोंड वर्सेस श्री हनुमान खरसई ब.
झाली लावले पाहिजे होते कवर. लावलीच कवरच नाही, सेफ तरी देऊन जायला पाहिजे.
तसेच खुशखबर खुशखबर, आमचे तुकाराम पद्माकर मांजरकर यांच्याकडून आम्हा मंडळाला 201 रुपयाचं पारितोषिक देणगी आले.
याला पॉईंट
धन्यवाद साहेब.
लावल एरिया मुंबईला हा.
तसेच आमच्या गावचे पाच पाटील मान्य श्री हरिश्चंद्र गणपत मस्कर यांच्याकडून आम्हा मंडळाला 100 रुपयाचं देणगी आले आहे. मंडळ आमचं त्यांचं आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, कवडे बघा.
चला, चढाईवर आलेले
हो.
वेताळेश्वर मेंदडी कोणचे.
अरे वेताळचे मेंदडी रे.
खुशखबर खुशखबर, आमच्या गावचे माजी अध्यक्ष कानू माधू शितकर यांच्याकडून आम्हा मंडळाला 101 रुपयाचं देणगी आले आहे. धन्यवाद साहेब.
दिवस लागत यांची.
चढाईवर उतर गेलेले ग्राउंड नंबर 1 वर सिद्धार्थ आणि ग्राउंड नंबर 2 वर कांबळे.
यांची
बघूया.
पॉईंट आणला पाहिजे आणि
शाटर लावडे तुम्हाला हे केलं.
हा कट कर ते सांग. टायमर घेतलं, स्टॉप केलं ना तर तो जो है.
मला वाटते कुठे टाइम संपलाय. गावदेवी मेंदडी कोंड आपल्या त्यांच्या सहकार्याने याची नोंद घ्यावी. बघूया, पाच पकड बाबर गावदेवी मेंदडी कोंडचे आणि डुआ डायसाठी आलाय जय श्रीराम क्रीडा मंडळाचा एक हुकमी एक्का. बघूया लोधी, बघूया काय करतात ते. खूप चांगली अशी त्यांची चढाईमध्ये ख्याती आहे आणि खास डुआ डायसाठी ते प्रामुख्याने त्यांची निवड केली जाते. श्रीराम
शेप आहे, शेप. गेला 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 आला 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 बाहेर. आला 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 आला, तो पण आउट आहे.
मला वाटते आम्ही निवडलेले पंच हे खूप अत्यंत चांगली कामगिरी सगळ्या सामन्यामध्ये त्यांची दिसून येतो. आणि चढाई सोहम शेवाळे.
त्यांनी कमेंट्स मागे पडले. पुन्हा चढाईवर आलेले ओतरेश्वर मेंदडी कोणचे 10 नंबरची जर्सी परिधान केलेले. बघूया पुन्हा ग्राउंड नंबर 1 वर सिद्धार्थ धुमाळ. खूप चांगला असा त्यांचा प्रयत्न आणि त्यांनी बोनस पण प्राप्त केला आहे.
अरे पाच ना.
पुन्हा चढाईवर गेलेले, पुन्हा चढाईवर गेलेले आणि त्यांचे उत्कृष्ट पक्कड झाले आहे गावदेवी क्रीडा मेंदडी कोंडकडून. पुन्हा चढाईवर सोहम, सोहम खूप चांगला असा त्यांनी, सो मला वाटते एक छोटासा खेळाडू आहे जो मेंदडी या गावात अत्यंत चांगले असे कामगिरी करते kabaddi खेळामध्ये.
मोये मोये.
चढ्यावर गेलेले सिद्धार्थ धुमाळ आणि सामना ग्राउंड नंबर 1 वर संपलाय. चला.